जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं उद्या मतदान होत आहे आणि त्याची तयारी प्रशासनाकडून सुरू झालेली आहे. पेट्या आता विविध अ, मतदान केंद्रावरती जाणार आहेत आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की सर्व कर्मचारी एकत्र येत या ठिकाणी उद्या मतदानासाठी लागणारे ज्या अ, वस्तू आहेत, अ, म- मतदान पेट्या आहेत किंवा ईव्हीएम मशीन आहेत, त्याची अ, माहिती या ठिकाणी घेत आहेत आणि त्यानंतर ते अ, इथून आपल्या अ, मतदान केंद्रावरती जाणार आहेत. सात फेब्रुवारीला सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळेत हे मतदान होत असून अ, नऊ फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता या मतदानाची मतमोजणी होणार आहे. जिल्हा परिषदेच्या कराड तालुक्यामध्ये बारा गट आणि पंचायत समितीच्या चोवीस गणासाठी चारशे शहाऐंशी मतदान केंद्रे असून एकूण चार लाख सहा हजार सहाशे सहा मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये पुरुष मतदार दोन लाख सहा हजार चारशे एकोणपन्नास तर महिला मतदार दोन लाख एकशे चौतीस तर इतर मतदार तेवीस आहेत. चारशे शहाऐंशी मतदान केंद्रावरती मतदानाची प्रक्रिया अ, होणार असून यासाठी दोन हजार एकशे चाळीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती निवडणूक आयोगाने केलेली आहे. उद्या हा अ, मतदान होणार असून त्यासाठी प्रशासनाकडून सर्व तयारी करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाकडून सुद्धा मोठी बंदोबस्त अ, ठेवण्यात आलेला आहे. सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि आता आजचा दिवस जो आहे तो या कर्मचाऱ्यांना सर्व साहित्य वाटपाचा असणार आहे.